नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारच्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. आत्तापर्यंत अठरा हप्त्यांचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात आले आहेत. यावेळी शेतकरी एकोणीसाव्या हप्त्याची आतुरतेनं वाट पाहत आहेत. बऱ्याच काळापासून शेतकऱ्यांच्या मनात हा एक प्रश्न होता की त्यांना पी एम किसानचा पुढील हप्ता कधी मिळेल. अशा परिस्थितीत जर तुम्हीही पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याची वाट पाहत असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे मित्रांनो. पंतप्रधान नरेंद्र मोदी चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बिहारच्या दौऱ्यावर असतील आणि त्याच दिवशी एकोणीसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात हस्तांतरित केला जाईल. या दिवसापासून तुमच्या बँक खात्यात दोन हजार रुपये जमा होतील. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी नुकतीच ही माहिती दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बिहारच्या दौऱ्यावर असतील आणि त्याच दिवशी एकोणीसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाईल, असं कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी जाहीर केलेलं आहे. आपल्या चॅनेलला प्लीज शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.